झालेला विजय खऱ्या अर्थानं ज्यांना आपल्याला मोलाचं सहकार्य केलं असे आपल्या सर्वांचे नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, आपल्या तालुक्याचे आमदार काशीनाथजी दाते सर, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक विश्वनाथदादा कोरडे, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक रामचंद्रजी मांडगे भाऊसाहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाशेठ गाडीलकर असतील, राजाराम एरंडे असतील, ज्यांनी आपल्याला या विजयामध्ये मार्ग सुकर करण्याचा प्रयत्न केला असे आमचे मित्र शंकररावजी नकरे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्याचे सभापती गणेशरावजी शेळके, आपण सर्वजण गेल्या अनेक दिवसापासून या निकालाची आपल्या सर्वांना उत्सुकता होती. 2011 साली या ठिकाणी दूध संघाची पहिल्यांदा निवडणूक झाली आणि आत्ता या ठिकाणी दुसऱ्यांदा निवडणूक झाली. ज्यावेळेस आम्ही दूध संघाच्या शासकीय कार्यालयामध्ये जायचो ते आम्हाला विचारायचे की तुमच्या तालुक्यामध्ये बाकी इतर सर्व तालुक्यामध्ये दूध संघामध्ये अनेक प्रॉब्लेम आहेत, पण तिथं सर्वजण बिनविरोध करतात, तुमच्याच तालुक्यामध्ये निवडणूक का होती? हे प्रश्न मला दूध डेअरी साहेब, दूध डेअरीचे जे अधिकारी ते कायम विचारायचे. त्या प्रश्नाचं उत्तर आज या निकालाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि हा जो आज निकाल लागलेला आहे यांनी परत एकदा आपल्याला दाखवून दिलेले आहे की तालुका हा कोणाच्या विचारांचा आहे. अनेक जणांनी या विजयामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला, काही समोर होते, काही पडद्यामागे होते. त्यांचे नावं सुद्धा तुम्हाला हळूहळू तुमच्या सगळ्यांसमोर येतील. आणि खऱ्या अर्थानं पडद्यामागचे कलाकार आम्हाला पुढे आणायचे होते म्हणून ही निवडणूक आम्ही त्या ठिकाणी केली होती. नाही तर आम्ही ही निवडणूक बिनविरोध त्या ठिकाणी करू शकलो असतो. आम्ही त्यांना बिनविरोधचा प्रस्ताव त्या ठिकाणी दिला होता. भाऊसाहेब आहेत त्या प्रक्रियेमध्ये, मांडगे भाऊसाहेब पहिल्या दिवसापासून होते, पण त्यांनी चंग मानला होता काही करून सुजयदादांचा, दाते सरांचा पॅनल त्या ठिकाणी पाडायचा आणि दाखवून द्यायचं की धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचं काय होऊ शकतं. आजचा हा निकाल परत एकदा दाखवून दिलाय की तालुका दूध संघामध्ये विखे पाटलांच्या पॅनलचं आणि दाते सरांच्या पॅनलचंच वर्चस्व त्या ठिकाणी आहे. उद्याच्या काळामध्ये होणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये आपल्याला महायुती त्या ठिकाणी निवडून आणायची आणि हा निर्णय, हा निकाल, आजचा जो निकाल आहे हा उद्याच्या सर्व निवडणुकीसाठी हा एक दिशादर्शक ठरणार आहे. आणि जसे संदीप ठुबेंनी सांगितलं की हा आपल्यासाठी सर्वांसाठी एक बूस्टर डोस, निश्चितपणे हा आपल्या सर्वांसाठी बूस्टर डोस आहे. या निवडणूक जिंकण्यामध्ये लवशेठ भालेकर असतील, संदीप शेठ ठुबे असतील, हे सुद्धा खूप पळाले आहे. तुम्हाला सांगतो, काही उमेदवार नसताना सुद्धा पळत होते. उमेदवाराचं काम ते पळणंच असतं, पण काही उमेदवार नसताना आपला पॅनल निवडून आला पाहिजे याकरता त्या ठिकाणी पळत होते.
आणि आज आपले जे 2-3 सीट या ठिकाणी पडलेले आहेत त्यांचा जर तुम्ही फरक पाहिला, एक सीट तर आपल्या चिठ्ठीमध्ये त्या ठिकाणी पडलेला आहे आणि काहींनी घोटाळे घातले म्हणून यांचे सीट निवडून आले. तुम्हाला सांगतो,
आपल्यातलेच होते म्हणा ना.
सांगितलं पडद्यामागचे जे समाजामध्ये दाखवताना महायुतीचे घटक म्हणून मिरवतात आणि इतर वेळेस महाविकास आघाडीला पाठिंबा देतात,
हा, काय ते त्यांनी ओपन व्हायला पाहिजे ना. हा,
धारीतले शुक्राचार्य सांगा सगळ्यांना.
त्यांच्यामुळं हे आपले 2-3 सीटाचा पराभव त्या ठिकाणी झालेला आहे. आणि त्यांचं हे कोण आहे सांगण्याची तालुक्याला गरज नाही, सर्वांना हे ज्ञात आहे की हे कोण आहेत. आणि खऱ्या अर्थानं हे लोक आम्हाला पडद्यावर आणायचे होते, समाजापुढे आणायचे होते, म्हणून ही निवडणूक आम्ही केली होती. आता भाऊसाहेब मला, शिवाशेठ मला म्हणायचे, पाटील जाऊ द्या, काय ते संघामध्ये बिनविरोध करून टाका ना. आमची सुद्धा तीच भूमिका होती, पण समोरचे अजिबात ऐकायच्या मनस्थितीमध्ये नव्हते.
आपले होते ना पाठी बदलायला पाठी
पाटील, माझी एक विनंती, एक माणूस बसला होता इथं मागाशी खुर्ची टाकून, तो आता इथं तालुका अध्यक्ष, त्याला वॉचमॅन ठेवा इथं फक्त.
म्हणून हे झालं ना.
त्यांची लायकी तीच आहे वॉचमॅन ठेवण्याची. एवढं काम करा तुम्ही, तुमच्या ताब्यात संघ आहे.
आणि या दूध संघामध्ये जो दूध घालेल, ज्याच्या डेअरीला दूध असेल, असाच उद्याचा चेअरमन या संघामध्ये होणार आहे. मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो.
चांगला निर्णय, टाळ्या वाजवा.
या दूध संघाचा प्रॉब्लेम असा होता की कधीही या दूध संघाचा चेअरमन हा जर दूध उत्पादक शेतकरी असता तर ही अवस्था आपल्या संघाची कधीही नसती. आपल्या दूध संघाला एकही रुपया देणं कोणाचं नाही, या दूध संघामध्ये एकही कर्मचारी नाही. आणि आपल्या दूध संघाची जी प्रॉपर्टी आहे, ज्या प्रॉपर्टीवर सगळ्यांचा डोळा होता, खऱ्या अर्थानं त्याच्यामुळेच हे इलेक्शन लागले. आणि उद्याच्या काळामध्ये हा दूध संघ पुन्हा एकदा मतदारांनी शेतकऱ्यांच्या दूध उत्पादनाच्या ताब्यात दिला, म्हणून मी सर्व मतदारांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी ज्या जनसेवा पॅनलला निवडून दिलं त्याबद्दल सर्व मतदारांच्या या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. सगळे ऐका 2 मिनिट, आपल्या पॅनल
स्वीकृत घ्या, जे दोघं तिघं गेलेत ना त्यांना पण घ्यायच्यात. टायगर
एक मिनिट, उद्या निवडून आलेले उमेदवार आणि आपल्या या प्रक्रियेमध्ये जे जे सर्व समाज बरोबर आपल्या बरोबर होते, जे पळत होते, त्यांना सर्वांना घेऊन आपल्याला सुजयदादांनी लोणीला त्या ठिकाणी बोलवलं आहे. मी तुम्हाला उद्या सकाळी त्या ठिकाणी टायमिंग कळवतो भाऊसाहेब, आपल्या सगळ्यांना तिथे जायचं. आणि आपले 3 उमेदवार पडल्यामुळं आपण कोणीही या ठिकाणी गुलाल घेणार नाही आहोत, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
स्वीकृत नव्हते घ्या त्यांना.
धन्यवाद.